जेवण असं असावं की भूक नसेल तरी सुगंधानेच आणि पाहिल्यानंतर लगेच भूक लागावी, खाल्ल्यानंतर पोट भरलं तरी मन न भरावं. आणि अशीच एक माझी खास रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि या पद्धतीने जर हा पदार्थ तुम्ही बनवाल ना तर घरचे तर खुश होतीलच, पण येणाऱ्या पाहुण्यांसाठी जरी रेसिपी बनवाल तर पाहुणेसुद्धा तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये मी बऱ्याच टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. तर त्यासाठी इथे आपण आधी पूर्वतयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी सातशे ग्रॅम इतका तांदूळ घेतला आहे. बासमती तांदूळ आहे जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तो. जर वाटीने तांदूळ मोजून घ्यायचा असेल तर या वाटीने मी एक चार वाटी इतका तांदूळ घेतला आहे. तुम्ही सुद्धा जर वजनी प्रमाण नसेल तर तांदूळ मोजून घेण्यासाठी घरातील कोणती एखादी वाटी सेट करून घ्या. आता हा तांदूळ एक तीन ते चार वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर इथे पहा, तांदूळ मी एक तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण ठेवून हा तांदूळ एक तीस ते पंचेचाळीस मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. तांदूळ भिजवून घेतला की पटकन शिजतो, छान मोकळा होतो आणि सोबतच यामध्ये जे काही एक्स्ट्रा स्टार्च असेल ते सुद्धा निघून जातं. आता इथे तांदूळ भिजत ठेवलाय, सोबतच आपण आणखी एक तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी गरम दूध घेतलंय. दूध गरम किंवा कोमट असणारच घ्यायचं आहे. आता या गरम दुधामध्ये आपण थोडंसं केसर घालणार आहोत. केसर घालून दुधामध्ये मिक्स करायचं आणि आता हे दूधसुद्धा बाजूला ठेवायचं. गरम किंवा कोमट दूध असेल तर केसरचा रंग दुधाला छान येतो, त्यामुळे शक्यतो गरम किंवा कोमट दुधाचाच वापर करा. आता केसरसुद्धा दुधामध्ये मिक्स केले, हे दूध बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे पहा, मी आठ मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदे चिरून त्याची टरफलं काढून घेतली आहेत आणि दोन भाग कांद्याचे करून घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर सातशे ते साडेसातशे ग्रॅम इतके कांदे घ्यायचे आहेत. आता हे जे आठ कांदे घेतले आहेत त्यातील पाच कांदे मी अशा पद्धतीने सुरुवातीला उभे चिरून घेणार आहे. तर या ठिकाणी कांदेसुद्धा आपल्याला दोन बॅचमध्ये वापरायचे आहेत. पाच कांदे मी सुरुवातीला वापरणार आहे, राहिलेले तीन कांदे आपण पुढे वापरणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने उभे आणि एकदम पातळ असे पाच कांदे मी चिरून घेते. तर इथे पहा, आठ कांदे घेतले होते, त्यातील पाच कांदे मी सुरुवातीला असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. आता या चिरून घेतलेल्या कांद्याच्या पाकळ्या आपण मोकळ्या करून घेऊयात. चिरून घेतलेल्या कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या की आता हा कांदा मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि आता याच पद्धतीने राहिलेले जे तीन कांदे आहेत ते सुद्धा उभे पातळ आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तीन कांदे पातळ चिरले नाहीत तरी चालतील, फक्त उभे चिरून घ्या. तर इथे पहा, हे तीन कांदे सुद्धा मी आता लगेच चिरून घेणार आहे. पण हे तीन कांदे आपल्याला पुढे वापरायचे आहेत. जे पाच कांदे चिरून घेतले आहेत तेच आपण आत्ता वापरणार आहोत. तर राहिलेले तीन कांदे सुद्धा मी चिरून घेतले आहेत, ते आता दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊयात.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही पूर्वतयारी करून घेतलीत ना की हा पदार्थ अगदी पटापट बनवून तयार होतो आणि चवीलासुद्धा छान लागतो आणि हा पदार्थ बनवून घेताना तुमची गडबड अजिबात होणार नाही. तर इथे कांदे चिरून घेतले आहेत, त्यासोबतच इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. आता टोमॅटोसुद्धा एकदम बारीक असे मी चिरून घेणार आहे. तर या ठिकाणी प्रमाण लक्षात ठेवा, सातशे ग्रॅम तांदूळ घेतले आहेत, सातशे ते सातशे पन्नास ग्रॅम इतके कांदे आहेत आणि सोबतच दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. आता यामध्ये टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, बरेच जण घालत नाहीत पण मी घालते आणि माझ्या पद्धतीने हा पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला खरंच आवडेल आणि टोमॅटोमुळे सुद्धा या पदार्थाला चव खूप छान येते. तर तीन चिरलेले कांदे आणि दोन मध्यम आकाराचे चिरलेले टोमॅटो आपण पुढे वापरणार आहोत. फक्त पाच चिरलेले कांदे आपल्याला आत्ता लगेच वापरायचे आहेत, पण त्याआधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बावीस ते तेवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, एक मूठभर कोथिंबीर, कोथिंबीर लक्षात ठेवा देठासहित घ्यायची आहे, त्यामुळे पदार्थाची चव छान लागते आणि पदार्थाला सुगंधही छान येतो. सोबतच थोडीशी इथे मी पुदिन्याची पाने घेतली आहेत, पुदिनासुद्धा मी देठासहित घेतला आहे, तुम्हाला देठासहित नसेल घ्यायचा, फक्त पानं घेतली तरीसुद्धा चालतील. आणि या ठिकाणी मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, हिरवी मिरचीसुद्धा जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसालासुद्धा वापरणार आहोत. आता हे सर्व एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले. जमेल तेवढी बारीक पेस्ट तयार करायची आहे, थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. तर इथे आपली सर्व पूर्वतयारी करून झाली आहे. गॅसवर कढईमध्ये मी एक अर्धी वाटी इतकं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता जे पाच कांदे आपण चिरून घेतले होते त्यातील अर्धा कांदा तेलामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती एकसारखा हलवत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा मध्यम आचेवरतीच तळायचा म्हणजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळला जातो आणि अशा पद्धतीने चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. तर इथे पहा कांद्याचा रंग हलकासा बदलायला लागलाय, आणखी थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा मध्यम आचेवर मी तळून घेणार आहे. तर इथे पहा कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती मी तळून घेतला आहे. आता हा तळून घेतलेला कांदा एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. तर इथे पहा तळून घेतलेला सर्व कांदा मी एका टिश्यू पेपरवरती काढून घेतला आहे. आता हा कांदा आपण लगेच वापरणार आहोत, पण त्यापूर्वी ताटामध्ये चिरलेला जो अर्धा कांदा शिल्लक आहे तो तेलामध्ये घालूयात आणि मध्यम आचेवरती हा कांदासुद्धा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता हा कांदा तळून होतोय तोपर्यंत आपण राहिलेली जी थोडीशी तयारी आहे ती करून घेऊयात. ती तयारी करून होईपर्यंत अधूनमधून हा कांदा अशा पद्धतीने मिक्स करत राहायचा आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा.
तर इथे कांदा तळून होईपर्यंत मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता याच्यामध्ये एक दोनशे ग्रॅम इतकं आपल्याला दही घालायचं आहे. दही घेताना लक्षात ठेवा, दह्याला जास्त पाणी सुटलेलं नसावं, सोबतच दही जास्त आंबट असणारं वापरायचं नाही. वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर एक मोठी वाटी इतकं मी दही घेतलं आहे, वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम. आता हे दही आपण फेटून घेऊयात. दही असं फेटून घ्यायचं, अजिबात यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, सोबतच छान सिल्की असं टेक्स्चर याचं तयार झालं पाहिजे. तर इथे पहा, दही मी छान फेटून घेतलं आहे. दह्याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, छान सिल्की असं आलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी काही पावडर मसाले घालणार आहे. त्यामध्ये दोन चमचे इतके धने पावडर घालायची. या ठिकाणी मी सर्व मसाले पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतले आहेत. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर या ठिकाणी वापरायची आहे. दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. ही लाल मिरची पावडर मी फक्त रंगासाठी वापरली आहे, ही तिखटाला कमी असते. आणि त्यासोबतच यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतका बिर्याणी मसाला घालायचा आहे. आणि यामध्ये मी स्वतः हा पदार्थ बनवताना एक पदार्थ एक्स्ट्रा ॲड करते, तो म्हणजे आपला घरगुती कांदा लसूण मसाला. यामुळे या पदार्थाची चव भन्नाट लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी एक चमचा आणि थोडासा वरती घातलाय. आणि सोबतच दोन चमचे किंवा पोहे खायच्या चमच्याने एक अख्खा चमचा मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. आणि आता यामध्ये आपण जे लसूण, आलं, पुदिना आणि कोथिंबिरीचं वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचं. तर या ठिकाणी मी जेवढं वाटण तयार करून घेतलं आहे ते सर्व घालणार आहे. आणि यासोबतच आपण आणखी काही एक्स्ट्रा यामध्ये ॲड करणार आहोत, त्यामुळे सुद्धा या पदार्थाची चव अशी लागते की ढाबा, रेस्टॉरंट किंवा हॉटेलवरच्या चवीला सुद्धा मागे सारेल. तर ते काय आहे तुम्हाला पुढे समजेलच, पण त्याआधी यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतकं कच्चं तेल घालायचं. आणि आता हे सर्व पावडर मसाले तयार करून घेतलेलं वाटण आणि तेल, मीठ दह्यामध्ये मिक्स करायचं, छान एकजीव करून घ्यायचं. याची छान अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी या दह्यामध्ये छान मिक्स करून घेतले, एकजीव केले. आता सुरुवातीला यामध्ये इथे मी अर्धा किलो चिकन एक तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. चाळणीमध्ये ठेवलं होतं, म्हणजे यातील जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निघून जाईल. आता हे धुवून घेतलेलं चिकन यामध्ये घालायचं आणि यासोबतच हा एक्स्ट्राचा पदार्थ तो म्हणजे आपण सुरुवातीला जो कांदा तळून घेतला होता ना, त्यातील अर्धा कांदा यामध्ये घालायचा.
कांदा घालून हे चिकन या पद्धतीने जर तुम्ही मॅरिनेट करून घेतलं ना की या चिकन दम बिर्याणीची चव अशी लागते की ही बिर्याणी तुम्हाला कुठेच ढाबा, रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये मिळणार नाही. त्यामुळे माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही ही बिर्याणी नक्की बनवून पहा. पुढेही मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पहिल्यांदा सांगते, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि छानशी कमेंट करूनसुद्धा सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर इथे पहा, सर्व साहित्य मी चिकनला लावून घेतलं आहे. आता हे चिकन फक्त वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला असंच बाहेर मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायची काहीही गरज नाही आहे किंवा आपली पुढची तयारी करून होईपर्यंत फक्त हे चिकन मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी चिकनला सर्व साहित्य लावून होईपर्यंत जो कांदा आपण तेलामध्ये तळण्यासाठी टाकला होता तो कांदासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून झाला आहे. तर इथे सर्व कांदा तळून घेतला आहे, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि आता हा सर्व कांदा मी किचन पेपरवरती म्हणजे टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे यामध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. तर इथे पहा, सर्व कांदा मी टिश्यू पेपरवर काढून घेतला आहे. आता हे जे कढईमध्ये तेल आहे त्यातील एक दोन पळी तेल मी बाजूला काढून घेणार आहे, कारण एवढ्या जास्त तेलाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही आहे. फक्त तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने चार पळी इतकं तेल आपल्याला वापरायचं आहे किंवा मोठ्या चमच्याने चार चमचे तेल इतकंच घ्यायचं. तेल काढल्यानंतर गॅस चालू करायचा आणि तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जे तीन कांदे चिरून घेतले होते ते घालायचे. तर या ठिकाणी प्रमाण मी तुम्हाला पुन्हा सांगते, आपण आठ कांदे घेतले होते, वजनी प्रमाणामध्ये सातशे पन्नास ग्रॅम इतके कांदे होते. त्यातील पाच कांदे चिरून आपण तळून घेतले आहेत आणि तीन कांदे आपण या ठिकाणी ग्रेव्हीसाठी वापरतोय. आता कांद्यासोबतच यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक दालचिनी, एक स्टारफूल, पाच काळी मिरी, अर्धा चमचा शहाजिरे आणि तीन ते चार लवंगा घेतल्या आहेत. आणि आता हे खडे मसाले कांद्यासोबतच परतून घ्यायचे. डायरेक्ट तेलामध्ये जर खडे मसाले घातले तर ते करपू शकतात, त्यामुळे अशा पद्धतीने कांद्यासोबत घालायचे, म्हणजे खडे मसाले करपतही नाहीत आणि त्याचा फ्लेवरही तेलामध्ये किंवा मसाल्यामध्ये छान उतरतो. आता हा कांदा मध्यम आचेवरती तेलामध्ये आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये जे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते घालायचे. तर या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा सांगते, चिकन दम बिर्याणी बनवताना कोणीही शक्यतो टोमॅटोचा वापर करत नाही, पण एकदा या पद्धतीने टोमॅटो वापरून ही चिकन दम बिर्याणी बनवून पहा, खरंच चवीला खूप छान लागते.
आता हा टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत आपण छान मऊसूद होईपर्यंत परतून घेऊयात. तर कांदा पटकन आणि छान मऊसूद होईपर्यंत परतला जावा त्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण कमीच वापरा, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा त्यामध्ये मीठ वापरले आणि ते मिठाचं प्रमाण चिकनसाठी एकदम परफेक्ट आहे. तर इथे पहा, कांद्यासोबत टोमॅटो मी छान मऊसूद होईपर्यंत परतून घेतलाय, बाजूनी छान तेलही सुटले. त्यानंतर आता यामध्ये जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलं होतं ते घालायचं. तर इथे पहा, आपली पुढची तयारी होईपर्यंत फक्त वीस ते पंचवीस मिनटं इतकंच हे चिकन मी मॅरिनेट करून घेतलं आहे. आता मध्यम आचेवरती भाजून घेतलेल्या कांदा टोमॅटोसोबत हे चिकन मिक्स करायचं आणि एक तीन ते चार मिनटं चमच्याने एकसारखं हलवत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे किंवा झाकण ठेवून वाफसुद्धा काढून घ्यायची नाही आहे. तर इथे पहा, एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरती चिकन मी छान असं परतून घेतले, बाजूनी तेलही सुटले. आता यामध्ये या स्टेपला एक अर्धी वाटी इतकंच यामध्ये पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण यामध्ये दही मीठसुद्धा वापरले, दह्यामुळे सुद्धा छान असं पाणी सुटतं. त्यामुळे जर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं तर पाणी आटवून घेताना चिकन जास्त प्रमाणात शिजेल. तर आता पाणी घातल्यानंतर ग्रेव्ही एकदा मिक्स करायची, गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि झाकण ठेवून हे चिकन एक पंच्याण्णव टक्के इतकं शिजवून घ्यायचं. आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतले. आता पाण्याचं प्रमाण या ठिकाणी जितका तुम्ही तांदूळ घेतलाय त्याच्या चार ते पाच पट इतकं पाणी घ्यायचं. म्हणजे जर चार वाटी तांदूळ घेतलाय तर सोळा वाटी इतकं पाणी घ्या. त्यानंतर आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक चमचा शहाजिरे, एक इंच दालचिनी, एक मोठी वेलची, पाच ते सहा काळी मिरी, चार ते पाच लवंगा आणि एक स्टारफूल घेतले. सोबतच यामध्ये मी पाच चमचे इतकं मीठ घालणार आहे. पोहे खायच्या चमच्यानी मीठ घेतले. मिठाचं प्रमाणसुद्धा एकदम अचूक आहे, कारण आपण तांदूळ या पाण्यामधून नंतर काढून घेणार आहोत आणि हे पाणी बाजूला काढणार आहोत. त्यानंतर आता झाकण ठेवायचं आणि या पाण्याला छान खळखळून उकळी काढून घ्यायची. तर इथे मोठ्या आचेवरती झाकण ठेवून पाण्याला मी छान खळखळून उकळी काढली आहे. झाकण काढायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. आता आपण पाण्यामध्ये खडे मसाले उकळून घेतलेत, त्यामुळे पाण्याचा रंग एकतर पिवळसर किंवा काळसर होतो, तुम्हालाही दिसत असेल. आणि मग आपण यामध्ये तांदूळ शिजवून घेतला की तांदूळसुद्धा पिवळा होतो. तर त्यासाठी यामध्ये दोन मोठे चमचे इतकं विनेगर घालायचं. विनेगर नसेल तर या ठिकाणी तुम्ही एका लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. विनेगर घातल्यानंतर तुम्ही पाण्याचा रंग पाहू शकता, पाणी छान साफ झाले. आता त्यासोबतच जे मोठे खडे मसाले होते ते सुद्धा मी काढून घेतले आहेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. कोथिंबीर घातली की पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय करायचा आणि जो तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्या तांदळातील सर्व पाणी काढून घेतले. आता हा भिजवून घेतलेला तांदूळ आपण या पाण्यामध्ये काढून घेऊयात.
तर या ठिकाणी हा तांदूळसुद्धा आपल्याला फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के इतका शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. त्यासाठी इथे मी तुम्हाला एक परफेक्ट ट्रिक सांगते. जर तुम्ही हा तांदूळ मी सांगितल्याप्रमाणे तीस ते पंचेचाळीस मिनटं इतका पाण्यामध्ये भिजवून घेतला असेल तर मोबाईलमध्ये टाईम लावा आणि फक्त सहा मिनटं हा तांदूळ मोठ्या आचेवरती पाण्यामध्ये उकळून घ्या. सहा मिनटामध्येच हा तांदूळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के परफेक्ट शिजेल. गॅसचा फ्लेम मोठा ठेवा आणि मोबाईलमध्ये घड्याळ लावून फक्त सहा मिनटं हा तांदूळ पाण्यामध्ये उकळून घ्या. तर इथे मी सुद्धा सहा मिनटं हा तांदूळ पाण्यामध्ये उकळून घेतलाय. तांदूळ तुम्ही पाहू शकता पंच्याऐंशी टक्के परफेक्ट शिजलाय. हलकासा नखानी दाबला की तुटतोय. आता गॅस बंद करायचा आणि हा तांदूळ लगेच एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा किंवा एखादं जर मोठं भांडं तुमच्याजवळ असेल तर त्याच्यावरती चाळण ठेवा आणि वरचं पाणी आधी बाजूला काढा आणि राहिलेल्या पाण्यासहित हा तांदूळ त्या चाळणीवरती निथळून काढा. म्हणजे सर्व पाणी खाली भांड्यामध्ये जाईल आणि तांदूळ वरती तसाच राहील. आणि या ठिकाणी तांदूळ शिजवून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करायची आहे, त्यामुळे चिकन सुरुवातीला शिजण्यासाठी ठेवा आणि त्यानंतरच तांदूळ पाण्यामध्ये उकळून घ्या. तर इथे पहा चिकनसुद्धा एक पंच्याण्णव टक्के छान शिजलं आहे. या ठिकाणी तुम्ही ग्रेव्हीसुद्धा पाहू शकता, परफेक्ट तयार झाली आहे. ग्रेव्हीचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत शिजवून घेतलेला तांदूळ म्हणजे भातसुद्धा गरम आहे. आता गॅस बंदच ठेवायचा आणि फटाफट आपण लेयर देऊन घेणार आहोत, कारण तांदूळसुद्धा गरम आहे, त्यामुळे तांदळाची कुकिंग प्रोसेसही चालू आहे आणि मग तांदूळही दम दिल्यानंतर परफेक्ट शिजला जातो. तर त्यासाठी सुरुवातीला खाली थोडीशी मी चिकन ग्रेव्ही घातली आहे. आता त्याच्यावरती शिजवून घेतलेल्या तांदळाची म्हणजे भाताची एक लेयर द्यायची. त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती जे आपण चिकन शिजवून घेतले ते चिकन आणि त्याची जी ग्रेव्ही आहे ती घालायची. आता या दम बिर्याणीच्या लेयर देऊन घेतानाच मी बाजूच्या गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. आता चिकन ग्रेव्हीची त्यासोबतच चिकनची भातावरती एक लेयर देऊन झाली की आता याच्यावरती जो कांदा आपण तळून घेतला होता तो तळलेला थोडासा कांदा घालायचा. त्यासोबतच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेली थोडीशी पुदिन्याची पाने आहेत तीसुद्धा याच्यावरती घालायची. आणि आता पुन्हा शिजवून घेतलेल्या भाताची लेयर द्यायची. भाताची लेयर दिली की आता पुन्हा त्याच्यावरती तळलेला कांदा घालायचा, त्यासोबतच बारीक चिरलेली पुदिन्याची पानेही घालायची आणि त्यासोबतच जे केसरचं दूध आहे ते दूधसुद्धा एक दोन ते तीन चमचे यामध्ये सोडायचं. केसरचं दूध घातलं की भात छान मौसूद होतो, अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणाल तरीसुद्धा छान मौसूद राहतो. आणि त्यासोबतच वरून थोडासा बिर्याणी मसालासुद्धा भुरभुरायचा आहे, ती क्लिप तुम्हाला दाखवायची राहिली.
आणि आता पुन्हा जसं सुरुवातीला दाखवले त्या पद्धतीनेच रिपीट लेअर देऊन घ्यायच्या. आता या ठिकाणी जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही केसर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता आणि ते पाणी वापरू शकता, पण माझ्या मते शक्यतो दुधाचाच वापर करा, त्यामुळे भात छान मौसूद होतो. आणि जरी तुम्ही फक्त बिर्याणी खाल्ली त्यासोबत रायताही नसेल तरीसुद्धा खाताना घास अटकत नाही, त्यामुळे जर जमत असेल तर शक्यतो केसर दुधामध्ये बुडवून त्या दुधाचाच वापर करा. तर इथे रिपीट लेअर मी देऊन घेतले आहेत. कांदा, कोथिंबीर, त्यासोबतच केसरचं दूध आणि थोडासा वरून बिर्याणी मसाला भुरभुरायचा. तर इथे पहा सर्व लेअर मी देऊन घेतले आहेत. शिल्लक राहिलेलं सर्व दूधही घातले. बाजूच्या गॅसवर जो तवा गरम करायला ठेवला होता तो सुद्धा छान कडकडीत गरम झाला आहे. आता दम देण्यासाठी या ठिकाणी मी कणकेचा वापर करणार नाहीये, तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने फॉईल पेपर दुमडून घेतला आहे. म्हणजे डबल फॉईल पेपर वापरायचा आहे, सिंगल वापरायचा नाही. फॉईल पेपर पातेल्याला सर्व बाजूनी परफेक्ट असा लावून घ्यायचा. त्यानंतर एखादं झाकण त्याच्यावरती ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर फॉईल पेपर झाकणासहित एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा सेट करून घ्यायचा. आता तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला फॉईल पेपर वापरायचा नसेल किंवा तुमच्याजवळ जर फॉईल पेपर नसेल तर कणकेचा वापर करू शकता. त्यानंतर आता त्याच्यावरती एखादं जाड भांडं किंवा अशा पद्धतीने खलबत्ता ठेवायचा आणि आता मंद आचेवरती या बिर्याणीला एक वीस मिनटं दम द्यायचा. वीस मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि एक पंधरा मिनटं ही बिर्याणी अशीच ठेवायची, याच्यावरचं झाकण अजिबात काढायचं नाही. तर इथे मंद आचेवरती एक वीस मिनटं बिर्याणीला मी दम देऊन घेतलाय. त्यानंतर गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर एक वीस मिनटं झाली आहेत. आता खलबत्ता काढून घेऊयात. खलबत्ता काढल्यानंतर आता याच्यावरचं आपण झाकण काढूयात आणि झाकण काढल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा बिर्याणीला दम बसलाय. त्यासोबतच बिर्याणीचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला तांदूळसुद्धा दाखवते, छान मौसूद शिजला गेलाय. पुढे मी तुम्हाला चिकनसुद्धा दाखवेन एकदम परफेक्ट शिजला आहे का नाही ते. तर त्याआधी इथे तुम्ही पहा तांदूळसुद्धा छान एकदम मोकळा शिजून तयार झाला आहे, अजिबात चिकट नाहीये. जशी तुम्ही बाहेर रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर बिर्याणी खाताना अगदी तशीच तयार झाली आहे आणि सुगंध तर अगदी घरभर पसरलाय. त्यासोबतच इथे मी तुम्हाला चिकनसुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता चिकनसुद्धा परफेक्ट शिजले. आता ही माझ्या पद्धतीने बनवलेली अगदी रेस्टॉरंट, ढाबा किंवा हॉटेलवरच्या चवीलाही मागे सारेल अशी चिकन बिर्याणी आपण सर्व करूया. तुम्ही यासोबत तुम्हाला हवा आहे तसा रायता बनवू शकता. रायत्याच्या सुद्धा बऱ्याचशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर पाहायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक देते, तिथे तुम्ही पाहू शकता.
तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी जर पाहुणे येणार असतील किंवा एखाद्या वीकेंडला माझ्या पद्धतीने ही चिकन दम बिर्याणी नक्की बनवून पहा, नक्कीच सर्वांना खूप आवडेल. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला. त्याचसोबत आता उन्हाळा जवळ येतोय तर उन्हाळा विशेष तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच त्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेन. आणि पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.